जय हिंद मित्रांनो, स्वप्न खाकीचं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, पोलीस भरतीचा अभ्यास करून ग्राउंड करून सुद्धा मुलांचा रिझल्ट का येत नाही, तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे याचं कारण काय आहे. जर तुमचं सुद्धा रिझल्ट जात असेल, दोन वर्ष चार वर्ष सुद्धा तुम्ही भरती करून तुमचा रिझल्ट येत नसेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे मुलं नवीन आहेत त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला सुद्धा एक योग्य असं मार्गदर्शन या व्हिडिओमधून भेटेल की तुम्हाला पोलीस भरतीमध्ये नेमकी तयारी कशी करायची आहे. चार चार वर्ष मुलं भरती करतायत तरी सुद्धा दोन चार मार्काने वेटिंगला असतात, याचं कारण काय आहे? किंवा तुम्ही नवीन आहेत, तुम्हाला काहीच माहिती नाही तरी सुद्धा हा व्हिडिओ मित्रांनो नक्की बघा. तुम्हाला यातून योग्य असं मार्गदर्शन भेटेल आणि तुम्हाला पोलीस होण्यासाठी कशी तयारी केली पाहिजे याचं पूर्ण तुम्हाला आपण यामध्ये गाईड करणार आहे. तर बघा, नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पोलीस भरती ज्यावेळेस बघतो त्यांना आपणाला त्यावेळेस एवढंच माहिती असतं की पोलीस भरतीसाठी ग्राउंड आणि लेखी हे दोन असतात. पण ग्राउंडमध्ये माहिती असतं की ग्राउंडला मुलांसाठी सोळाशे मीटर रनिंग, शंभर मीटर रनिंग आणि गोळा, मुलींसाठी आठशे मीटर रनिंग, शंभर मीटर आणि गोळा. हे कॉमन गोष्ट आहे. आपल्याला माहिती झाल्यानंतर लेखीसाठी काय विचारतं तर लेखीला गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि जनरल नॉलेज, त्याचबरोबर करंट अफेअर्स इतके सब्जेक्ट असतात. एवढं माहिती झाल्यानंतर आपण काही बुक्स आणतो आणि अभ्यासाला सुरुवात करतो. तर मित्रांनो, पहिल्या धड्यापासून तर शेवटच्या धड्या धड्यापर्यंत आपण रट्टा मारून किंवा वाचून अभ्यास करून ट्रिक लावून तो बुक कंप्लीट करतो. पण हे समजत नाही आपल्या, तरीही दोन तीन वर्ष जातात, चार वर्ष जातात, अभ्यास आपला अभ्यासक्रम पूर्ण होत नाही आणि झालं तर ते तरीसुद्धा आपले दोन चार मार्कानं भरतीमध्ये रिझल्ट जातो. मग नेमकं कारण काय आहे? आपण आणि काही मुलं पहिल्याच प्रयत्नामध्ये पोलीस होऊन जातात आणि त्यांचा पहिल्याच प्रयत्नात रिझल्ट येतो. मग असं ते काय करतात आणि आपण काय करतो नक्कीच बघा की ज्यावेळेस आपण अभ्यास करायला बसतो, सगळ्यांना सगळेजण अभ्यास करतात मित्रांनो, लाखामध्ये फॉर्म येतात तर ते पण ग्राउंड करतात आणि ते पण अभ्यास करतात, पण लागतात हजारामध्येच. तर बघा, मग हे मुलं वेगळं काय करतात, तर तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे हे माहिती असणं गरजेचं आहे. तर तुम्ही किती अभ्यास करता हे महत्त्वाचं नाही, पोलीस भरतीला काय विचारतंय त्याच्या अनुषंगानं तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्या अनुषंगानं जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचं शंभर टक्के रिझल्ट येईल. तर बघा, तुम्ही मराठी व्याकरण असू द्या, गणित, बुद्धिमत्ता, जी के काय कोणताही सब्जेक्ट असू द्या, ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करताय त्या त्या सब्जेक्टमध्ये सुद्धा मित्रांनो I am P काही आहे ते पोलीस भरतीवाले विचारणार आहे की भरतीला ते कोणते सब्जेक्ट आहेत की ते हमखास त्याच्यावरती प्रश्न पडतात.
काही काही सब्जेक्ट असे सुद्धा असतात त्याच्यावर फिफ्टी फिफ्टी चान्सेस असतात ही भरतीला येईल, पण काही सब्जेक्ट असे आहेत की त्याच्यावर फिक्स क्वेश्चन येतात, एकच नाही तर मित्रांनो एक दोन क्वेश्चन सुद्धा त्या सब्जेक्टवरती येतात. मग तुम्हाला ते सब्जेक्ट सर्वात पहिलं कंप्लीट करायचं आहे आणि ते सब्जेक्ट तुम्हाला आउट ऑफ करायचं आहे. तर बघा प्रत्येक वर्षी त्या सब्जेक्टवर तुम्हाला क्वेश्चन येतातच. मग असे कोणते सब्जेक्ट आहेत आणि आता कोणता आहे टॉपिक कोणते आहेत ते की जेणेकरून आम्हाला ते पूर्ण करायचं आहे आणि कंप्लीट करून ते परफेक्ट जरी तुम्ही करून ठेवलात तर तुमचं शंभर टक्के रिझल्ट येतो. आता ज्या मुलांचे नव्वद प्लस मार्क येतात ते मुलं हेच करतात ना, ज्या जे पोलीस भरतीला विचारतात त्याचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही एखादी टॉपिक घेतलं किंवा एखादी सब्जेक्ट घ्या, जर जर तुम्ही गणित घेतलात आणि गणितामध्ये तुम्हाला तीस बत्तीस टॉपिक आहेत तर तुम्हाला तीस बत्तीस टॉपिकमधले क्वेश्चन विचारणार का? तुम्हाला जास्तीत जास्त पंचवीस क्वेश्चन पोलीस भरतीला येतात, त्याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी जास्त झा होतात. तर बघा जर तुम्हाला पंचवीस विचारलं तर बाकीचे तुमचे जे पाच सात टॉपिक आहेत ते असेच चालत. मग जे टॉपिक तुम्हाला विचारतंय ते तुम्हाला आधी करून घेणं महत्त्वाचं आहे कंप्लीट. तर आणि जे तुम्हाला विचारत नाही तेच तुम्ही आधी टॉपिक कंप्लीट केलात मग त्याचा फायदा काय? त्यासाठी तुम्हाला आधी समजून घ्या, त्याच्या नोट्स काढा की कोणते महत्त्वाचे टॉपिक आहेत. तर बघा तुम्ही जर मी तुम्हाला मॅथबद्दल सांगेन तर मॅथ हा विषय ज्यावेळेस तुम्ही करताय तर आपण हे प्रत्येक विषयाचं टॉपिक काढायचे आहेत. तर आपण एक उदाहरणार्थ बघू की मॅथचा जर आपण अभ्यास करतोय तर मॅथचा पहिल्यापासून तर शेवटपर्यंत करणं हे सुद्धा गरजेचं आहे. पण आता आपल्याला अभ्यास करण्यासाठी वेळ कमी आहे, त्याचबरोबर आपल्याला फक्त आता जे लवकर आपल्याला लवकर विचारलं जाईल किंवा लवकर कव्हर होईल आणि ते आपल्या भरतीला येईल असे करायचं आहे. तर बघा सगळ्यात आधी तुम्हाला सरासरी, वयवारी, नफा तोटा, रेल्वेवरचे क्वेश्चन आणि सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, आयात, चौरस हे जे टॉपिक आहे हे पोलीस भरतीला हमखास विचारणारे टॉपिक आहेत, हे तुम्हाला कव्हर करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक विषयाचे असे टॉपिक काढून घ्यायचे आहे आणि ते जर टॉपिक तुम्ही कव्हर केलात तर तुमचं शंभर टक्के लेखीमध्ये मित्रांनो तुम्हाला जर आता पन्नास मार्क पडत असतील, साठ मार्क पडत असतील तर ऐंशी ते पंच्याऐंशी पर्यंत तुमचे मार्क जातील. तर तुम्हाला अशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. वाचायला तर मित्रांनो सर्वजण वाचतात, पण काय वाचायला पाहिजे, काय भरतीमध्ये येतं हे गरजेचं आहे.
तर तुम्ही अशा पद्धतीने जर अभ्यास केलात तर तुमचा सहा महिन्यामध्ये तुम्हाला आजपासून जास्तीत जास्त सहा महिने भेटतील लेखीसाठी. पाच सहा महिने जरी तुम्हाला भेटले तरी सुद्धा तुमचा अभ्यास कव्हर होऊ शकतो जर तुम्ही अशा पद्धतीने केलात. आणि जर तुम्ही पहिल्या धड्यापासून शेवटच्या धड्यापर्यंत जर करा बसला असाल तर तुमचा अभ्यास कव्हर होणार नाही, कारण हा अभ्यास हा खूप जास्त तुम्हाला वाटेल आणि तुम्हाला काय करू आणि काय नाही हे सुद्धा समजणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही जेवढं होता होईल ते तुम्हाला जेवढे क्वेश्चन भरतीला पडतील असे तुम्ही टॉपिक उचला आणि ते टॉपिक पूर्ण कंप्लीट करून घ्या आणि नंतर तुम्हाला वेळ भेटल्यानंतर बाकीचे टॉपिक कव्हर करा. जे क्वेश्चन पन्नास टक्के येण्याचे चान्सेस आहेत, साठ टक्के येण्याचे चान्सेस आहेत ते तुम्ही शेवटी करा आणि जे शंभर टक्के हे क्वेश्चन येतील असे तुम्हाला माहिती आहे ते आता करा. आणि भरतीला तुम्ही बघा जे काही टॉपिक असे असतात की शंभर टक्के ते येतातच. आणि मराठी व्याकरणचे सुद्धा काही मोजके टॉपिक आहेत ते काही त्याच्यावर क्वेश्चन येणार म्हणजे येणार मित्रांनो, कारण भरतीमध्ये असे टॉपिक निवडलेले असतात की जे येण्यासाठी किंवा भरतीला परत परत त्याच्यावर उलटून पलटून क्वेश्चन विचारलं जाते. मग तुम्ही त्याच्यामधले जर केला तर तुमचा नक्कीच फायदा होईल. आणि बघा बुद्धिमत्तासाठी सुद्धा तुम्हाला असंच करायचं आहे. आणि बघा तुम्हाला जनरल नॉलेजचा सुद्धा अभ्यास जे महत्त्वाचे क्वेश्चन टॉपिक आहेत ते पूर्ण करून घ्या. आणि जनरल नॉलेजचा असं आहे की किती जरी केलं तरीसुद्धा जनरल नॉलेज कमीच पडणार आहे, तरीसुद्धा मोजकं जरी तुम्ही केलं तर त्याच्यात तुमचा नक्की फायदा होऊन जाईल. तर अशा पद्धतीनं तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच तुमचा पहिल्या प्रयत्नामध्ये सुद्धा तुम्हाला मित्रांनो सक्सेस भेटून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये असेच तुम्हाला मोटिवेशनचे मार्गदर्शनचे व्हिडिओ घेऊन.